हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का आता आवरले बाहेरचं तर काम, जेवण बी झालं, गोळ्या खायच्या होत्या, गोळ्या बी खाल्ल्या, जेवण झालं मस्तपैकी. वरण आणि भात बनवलं होतं खायला. हे काय मला जेवण नाही एवढं गेलं बरं का. टाकी काय भरलीच नाही काय ना अजून वरची, पाणी तर बंद केलंय. वरण भात केलंय बघा मस्तपैकी, वरण आणि भात मस्तपैकी वरण भात केलं, खाल्लं. आता जेवण झालं, गोळ्या गिळल्या, आता दुपारची गोळी गिळायचा टाइम झालाय अजून व्हायलच. तर भाऊ बहिणींनो विषय असा झालाय की आता कोण आहे माहित नाही बरं का आपल्याला. एक बाय कमेंट करणारी, तर ती सांगन मी तुम्हाला आता कोण आहे ती नाही सांगू शकत हो का. आता काल आहे ना, कालच मी कपड्यांच्या सगळ्या घड्या केल्या होत्या, आज परत तेवढीच कपडे हिथं आहेत. कुठं? हिथं. पिया फोन कोणाचा आहे बघ, यो फोन फोन वाजतोय. तर हो का आज परत तेवढीच कपडे घड्या करायला आहेत. आता ही सगळी परत कपडे घड्या करायला. कालच मी कपड्यांच्या घड्या केल्या होत्या, सगळ्या कपड्यांच्या घड्या केल्या कालच. धुयाची बी कपडे त्यातच आणि ह्याची बी कपडे त्यातच, कशाची धुतलेली बी कपडे त्यातच आणि धुयाची बी कपडे त्यातच. अशा करते ते पुरी. कवर मी सांगू ह्या पुरींला लय वैताग देते ते बघा मला. तर भाऊ बहिणींनो ती एक ए डब्ल्यू एम कोण बाय बाईच आहे बरं का, पण त्या बाईला आहे ना एवढं पण समजत नाही की आपण कुठल्या लेकराला कसं बोलावं. तर त्या बाईला मला सांगायचं आहे, तिची कमेंट अशी आहे की ही जी पोरगी काळी म्हैस असं तसं काय बी तिने कमेंट केली, तिला कोण पसंत करायचं असं त्या बाईचं म्हणणं आहे. तर मला त्या बाईला सांगायचंय, का ग बाई माझ्या पोरीला काही नाक नाही का, डोळं नाही तर का, तोंड नाही, कान नाही, काय नाही माझ्या पोरीला. आणि राहिली गोष्ट तर पसंत करायची, तर माझ्या पोरीला बघताच कुणी बी पसंत करतं या, कळलं का? कारण की देखूनपणावरच पसंती मिळते असं नसतं.
लग्न जरी लग्नाच्या वेळ म्हणजे लग्न करायला दिकूनपणावरच पसंती मिळतं असं नसतं. तुझ्यावर तुझ्यात पद्धत असेल दिकून पण बघून नवऱ्या पटवायची किंवा पोरं पटवायची. आमच्यात तसं नाही, आमच्यात स्वभाव बघून केलं जातं सगळ्या गोष्टी. मन मन माणसाचं स्वभाव देखण्यापुरी संसार करतात असं आहे का? अगं ज्या आता तुला सांगायचं झालं तर त्या बाईला सांगायचंय मला की दिकूनपणावर संसार उभा होत नाही. संसार करण्यासाठी मन मोकळं, निर्मळ, स्वच्छ मन लागतं. कसं कसं आहे ना, दिकूनपणावर संसार उभा होत नाही. संसार उभा करण्यासाठी आहे ना संस्कार महत्वाचं आहे. संसार संस्कार संसार उभा करण्यासाठी संस्कार महत्वाचा आहे. आणि ती ऑलरेडी मी माझ्या पुरींला दिलेलं आहे. तुझ्यासारख्या छपरी बायांना सांगून काय उपयोग? ए डब्ल्यू एम ऑप्शील कोण आहे ना ए डब्ल्यू एम, तुला सांगायचंय तुझ्या पाठी पोटी लेकरं बाळ नसतील बहुतेक, कारण की तू दुसऱ्याच्या लेकरांना अशी बोलती ना, त्याच्यामुळं तुला लेकरं बाळ नसतील, अशीच असशील उपरी. आणि तुझं सगळं देखूनपणा अवलंबून असेल, कारण की देखण्या किती संसार करतात ना ही तुला आता अजून पुढच्या कलियुगात तर दिसलच. आता तर ऑलरेडी हळूहळू थोडंफार दिसतच असल. आणि राहिली गोष्ट तर माझ्या पुरीच्या पसंती ना पसंतीची, तर ऑलरेडी माझ्या पुरीला आहे ना जी बघल ना ती पसंत करतात. तिचा स्वभावच तसा आहे, संस्कार पण तसा आहे. तर एकदम संस्कार एकदम असं स्वच्छ मनाचं, निर्मळ मनाचं येतं. ती काय वाया गेलेली पोरगी, वायपाट पोरगी अशी नाही, कळलं का? तर तू नको सांगू माझ्या पुरीला पसंती ना पसंती करायची, बावळाट कुठली. बरोबर का नाही भावा बहिणींनो? लय बावळाट आहे बाई, काय बी तुम्हाला सांगती, तिला समजत नाही की कुणाला काय बोलावं काय नाही. मेंटल कुठली. अगं माझ्या पुरीला ऑलरेडी बघितलं की पसंत करत्यात, तू कशाला सांगते माझ्या पुरीच्या पसंती ना पसंतीच? कुणी बी पसंत करतय, फक्त माझी हा म्हणायची वाट बघत्यात लोक, मी हा म्हणायसाठी, कळलं का? तिच्या आईने होकार देऊस तर दम आहे, पण तिच्या आईनं होकार दिला द्यायला महागाय थोडी, तिच्या आईने हो म्हणूस तर दम आहे, कळलं का? राहिली गोष्ट तर माझी आहे ना जरा ही मोठी आहे, तर मी पुरींच माझ्या चांगलंच बघणार, चांगलंच बघून देणार करणार. राहिली गोष्ट तर तिला देण्याची घेण्याची, तर त्याचं टेन्शन तू कशाला घेते ग बाई? लग्न कोणाचं काय कोणाचं, पाहुणे कोणाची, यार तरा तुझी पोरगी लय देखणी हाय वय म्हणती या.
तिला कोण पसंत करायचं? तुला कोण पसंत करतंय का बघ, कारण की ऑलरेडी तुझ्यासारख्या बाया नुसत्या छपऱ्या राहत्यात. ते तुमचं आहे ना, तुमच्या तुझ्यासारख्या बायांचा संसार नसतो, त्या ऑलरेडी अशा उपऱ्याच असते त्या. कळलं ना तुला उपऱ्या म्हणजे कसं? दुसऱ्याची घरं बसवायची कामं करायची, असं तुझ्यासारख्या बायकांची कामं. तू काय लागली सांगायला? देखूनपणा कुठं संसार उभा राहत नाही. तर संसार उभा करण्यासाठी आहे ना मुली आहेत ना संस्कारिक पाहिजेत, तवा सं नवऱ्याचा संसार थाटतो. एखाद्याच्या लेकराचं वाटुळं करून कुणाचं चांगलं होत नाही. तुला सांगती, जर नवरदेवाच्या घरी जर पोरगी गेली तर तिचं लक्ष्मीचं पाऊलच गेलं पाहिजे, तिचं संस्कारच गेलं पाहिजे. तिचं देखून पण बघून तिच्या तिच्या घरात लक्ष्मी वावरणार नाही, तिचं संस्काराव तिच्या घरात लक्ष्मी वावरते. तू काय लागली छप्पर गुंडे सांगायला ग, छप्पर गुंडी? हा, माझ्या पुरीला नाव ठेवायला तुझं बघ ना आधी झाकून वाकून बाये, हा, आणि मग माझ्या लेकराला बस नाव ठेवत. टाचाक टिंगणे किती बोलावं अगं, किती बोलावं, लाज नाही लाजाला आणि तेल लाव तुझ्या भज्याला. किती बोललं तरी कशी अक्कल नाही मन कवडे. तुझ्या पुरीला कोण पसंत करायचं? अगं माझ्या पुरीला पसंत करायला तुझ्यासारख्या छपरीची गरज नाही, कळलं का? मन मनचंदी ऑलरेडी माझ्या पुरीला कुणी बी पसंत करतय. ती काय बिगर नाकाची आहे का बिगर कानाची आहे का बिगर डोळ्याची आहे? अगं ज्याला नाक नाही, ज्याला कान नाही, ज्याला तोंड नाही, ज्याला डोळं नाही, त्यांची लग्न होते ती, कळलं का? त्यांना पसंत करतात माणसं. ती तर ऑलरेडी सर्व गुण संपन्न आहे, कळलं का? सर्व गुण संपन्न. विषय तर असा आहे की संस्कार तर एकदम भारी दिलेले आहेत मी. छपरी संस्कार नाहीत माझ्या पोरींला, तवा काय करून काय नाही म्हणायला. आणि ही जी म्हणती भावा बहिणीनं, हिला बाईचं म्हणणं काय माहितीये का, ही जी एक बी पोरगी देखणी नाही. अगं तुला देखून पण असं झेंडा लावायचे, आता आम्हाला कुठं लावायचे, आम्हाला कुठं रोज माझ्या पोरीला कुठं रोज रस्त्यावर बसून पोरं पटवायची आत. अगं त्या संस्कारिक पुरी येत गरिबीतल्या, गरिबीत त्यांचे आई बापा गरीब आहेत, त्यांना कुठं रोज लाली लिपस्टिक लावून रस्त्यावर बसून पोरं पटवायची आत. आता तुझ्यासारख्या बायकांची ती कामं ऑप्सिल ए डब्ल्यू एम, तुझे तू जर तुझे तुला जर पोरगी असेल ना तर ऑलरेडी तुझ्या पोरीला ती संस्कार असतील पोरं पटवायची. आता माझ्या पोरीला संस्कार मी तसं दिलेलं नाही तर त्याच्यामुळे ते जशा दिसतात ना तशा छान आहेत, त्यांचे संस्कार एकदम भारी आहेत, छपरी संस्कार नाहीत, कळलं का? त्यांच्या आईने दिलेला संस्कार आहेत.
त्या काय तुला दिसतात का? इतक्या दिवस झालं व्हिडिओ बनवते मी. आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, सोशल मीडिया मी किती दिवस झाले व्हिडिओ बनवती, पाच सहा वर्ष झाले. माझ्या पुरी कवा चावटवाणी व्हिडिओ मध्ये अशा स्वतः व्हिडिओ बनव बनवत्यात का? नाही त्या बनवत. आता व्हिडिओ बनवायचं एक माझं काम आहे. मी सांगते, मी स्वतः घेत असते पुरीला व्हिडिओ मध्ये, पुरीनं व्हिडिओ बनवा, पुरीनं मस्तपैकी मेकअप करत जा. माझ्या पुरी कधीही मेकअप करून व्हिडिओ बनवत नाही त्या. राहिला विषय तर मी त्यांना कुठल्याही गोष्टीची पाबंदी लावत नाही. मी आजकालच्या जमान्यातली महिला आहे, मी पुरीला कुठल्या गोष्टीची रोकटोक लावत नाही की त्यांना मेकअप करू नका किंवा लाली लिपस्टिक लावू नका किंवा छान असं राहू नका. अगं बिंदास्त मी आहे ना माझ्या पुरीला बिंदास्त म्हणती, बिंदास्त नटून फिटून फ्रेश मध्ये व्हिडिओ मध्ये डान्स सुद्धा करायचा आहे ना, म्हणजे त्यांना अनुमती मी दिलेली आहे. म्हणजे एक फ्रीली जीवन जगण्याचं. तुझ्यासारखी छप्र संस्कार दिलेले नाही तर मी छपरी संस्कार कशाला म्हणतात माहितीये का? लाली लिपस्टिक लावून रस्त्यावर हे त्याच्या गाडीवर बसून हिंडायचं का नाही, त्याला छपरी संस्कार म्हणतात. माझ्या पुरी नाही तर तशा, त्याच्यामुळे त्यांच्या संस्कारावर त्यांना कोणी पण पसंत करल. कळलं का? देखून पण तुझ्यासारख्या बायांची कामं देखूनपणावर पटवा पटवी करायची आमच्यात नसत्यात. आमच्या संस्कार बघून पसंत करतात पुरीला. पोरगी नांदल का आपल्या इथं, पुरीचे संस्कार कसे येत, पोरगी जर नांदाय आली तर आपल्या घरची वाट लागल का, आपल्या घरचं चांगलं होईल, ही बघत्यात लोक. कळलं का? आणि ज्याला स्वतःचा संसार बसवायचा आहे ना, ज्या पोराला, ती आहे ना देखणी पोरगी बघणार नाही, संस्कारी पोरगी बघल. आणि ज्या पोराला आहे ना त्याच्या जिंदगीची वाय वाट लावायची ना, ती बघल देखणी पोरगी. देखणी त्याची सगळी कमाई काय म्हणतात ह्याच्यावर घालवणारी पार्लर मध्ये. तर तू नको सांगू ग राणी, काय बावळाट बाय तर भाऊ बहिणीनं लेकरांना सुद्धा सोडत नाही त्यावर. असं वाटतं एक एक दिवस असं वाटतं तुमच्या पूनम ताईला की ह्यांना आणून पालत्या घालून मग आमच्या इथल्या दगडावर निसत्या कचा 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 तुडवाव्या. तुडाव्याच असते बरं का मी, तुम्हाला माहित आहे ना तुमची पूनम ताई कशी आहे. पण त्या जवळ नाही त्या हो, कुठं बोलते त्या, आणि त्यांच्या अकाउंटला त्यांचं फोटो सुद्धा नाही तर बघा मग त्यांना बाप पण नाही. त्यांचा बाप तीर्थ यात्रेला गेला काय ना, त्यांची म्हणजे त्यांच्या आईच्या पोटात त्यांच्या आईला गाभण ठेवून, त्याच्यामुळं संस्कार पण नाहीत ना त्यांना. दुसऱ्याच्या लेकरांना आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, हा हे संस्कार पण दिलेले नाहीत.
ते आहेत ना मा म्हणजे आता माझी माझ्या दुश्मनी कशाची आहे माहितीये का? माझ्या जीवनातली प्रगती त्यांची दुश्मन आहे, माझी त्यांची दुश्मनी नाही, कारण की मी त्यांना ओळखत नाही, त्या मला ओळखत नाही. त्या मला व्हिडिओच्या माध्यमातूनच त्या ओळखते त्या. पण विषय असा झालाय की माझ्या जीवनात मी प्रगती केली, माझ्या जीवनातली प्रगती त्यांच्या नजरेत खटकाय लागली, त्यामुळे आहेत ना माझ्या माझ्या जी राग आहे ना ती त्यांचा जीवनात मी प्रगती केलेला ती माझ्या पुरींवर पण काढते त्या, माझ्या पुरीला पण वाईट वक्त बोलते त्या, बावळाट कुठल्या असे या. अगं आता तुम्हाला सांगते, सोशल मीडियाचं पण लय कठीण निघालेलं आहे, तुम्हाला हुडकायला पण टाइम नाही लागायचा दुसऱ्याच्या लेकरांना बोलताय म्हणल्यावर. पण कसं आहे माहितीये का, आपण जरा जाऊन द्या म्हणतोया. किती येड्या बाया असतील भाऊ बहिणीनं सांगा बरं. हो का, लई येड्या बायका. खुशाल बाया म्हणती की हिच्या पोरीला कोण पसंत करायचं, जाडी म्हैस काळी काय बी म्हणती या. तिची कमेंट वाचा बघा, तिच्या हातापायाला चावल्यावानीच कमेंट केली तिने, बावळाट कुठली मेनगुनी. ही कवळी किराळी चवळीची शेंग आहे काय नो, नाजूक बिजली आणि सहज हागली तर दोबट जगली, अशी कवळीची शेंग दिसती मला. म्हणजे असल कॅमेऱ्याच्या आड आहे ना, तिचा फोटो बी नाही डीपीला. कवळी किराळी चवळीची शेंग पटवा पटवी करणारी. हिचा उद्योगधंदा असल्यास रोज लाली लिस्टिपी लावून पटवा पटवी करायचं. म्हणजे आता मेकअप तर सगळीच करतात, स्त्रीचा जन्म हा मेकअप करण्यासाठीच आहे, पण वक्त बी माणूस करतय आणि देखणं बी माणूस करतय, पण संस्कार भरपूर महत्वाचा इथं. पण ह्या बाईला संस्कार नाही तर भाऊ बहिणींनो, विषय असा झालाय. जी आता ही कमेंट केली ना माझ्या लेकराला, हिला हिच्या पुरीला कोण पसंत करणार, हिची एक बी पोरगी देखणी नाही, सगळ्या वक्त्याच आहे त्या. आणि जाडी काळी म्हैस असं काय बी माझ्या लेकराला म्हणली ना, त्या बाईला मला सांगायचंय की पटवा पटवीची कामं तू कर, माझ्या पुरींला तसल्या संस्कार दिलेले नाही तर मी, आणि तू नको चिंता करू माझ्या पुरींच्या पटवा पटवीची, कळलं का? त्यांचे संस्कार त्यांचे स्वभाव बघून त्यांना कुणी पण पसंत करतं. तुझ्यासारख्या छपऱ्यांची कामं नाही त्यांना पसंत करायचं, कारण की तुझे विचार गंदे, त्याच्यामुळे तुला आहेत ना त्यांचे संस्कार चांगले दिसणार नाहीत. तू देखूनपणा माणसं पसंत करती, पण बाकीची लोक तुझ्यासारखी नाहीत, ती संस्कारावर माणसाची पसंती करतात.
संस्कार कसे आहेत? मुलीचे संस्कार बघितले जातात, मुलाचे पण संस्कार बघितले जातात. कळलं का? तुझ्यात असेल बाया देखून पण बघून पड पसंत कर, देखून पण बघण्याची, आमच्या देखून पण बघत नाही. कळलं का? तेव्हा तू लोड नको घेऊ, बावळाट कुठली. कळलं का भाऊ बहिणी? काही बाई जी बाई होती ना त्या बाईला अशा पद्धतीने मी उत्तर दिलं. तिला जसं योग्य उत्तर द्यायचं होतं ना तसंच दिलं. ती ए डब्ल्यू एम नावाची फळफळ फळीन फळकुट फळी. आता मला म्हणतात काय काय भाऊ बहीण पूनम ताई अशा लोकांना उत्तर देऊ नका. पण कसं आहे भाऊ बहिणीनं, काय टायमाला असल्या छपरी बायांना उत्तर पण द्यावं लागतं. जे आपल्या लेकरापर्यंत जातात ना, जे लेकरापर्यंत पोहोचण्याच्या आधी तुला माझा सामना करावा लागल छपरी. कळलं का? प्रत्येक लेकराची आई खंबीर असती त्याच्या लेकरापर्यंत येणाऱ्या माणसाचा सामना करायला. कळलं का बावळाट कुठली? मेन गुन्हे मेन गुन्हेच तू, मेन गुन्हे. ए डब्ल्यू एम वापशील बावळटा. माझ्या लेकराचं पाहणं फिरणं पाहुणं बघू नको तू, मी जिवंत आहे अजून. कळलं का? मेंटल छपरीबाई बावळटे फळफळ फळे फळकुट फळे.